Mutual Fund मध्ये रिटर्न बनतात का असा प्रश्न मला खूप सारे लोक विचारत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकली प्रूफसह हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की म्युच्युअल फंडमध्ये return over a period of time खूप चांगले बनतात, अदर कोणत्याही ॲसेट क्लासला हरवणारे बनतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी इथं ज्या काही स्कीमची नावं घेईल, डिस्कशन करेल, या कुठल्याही स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंटची ॲडवाईस किंवा सल्ला नाही आहे. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला नक्की संपर्क करा किंवा तुमचं गोल काय, ड्युरेशनचं आहे, किती वर्षांचं आहे, तुमची रिस्क टेकिंग अबिलिटी काय, हे सगळं ॲनालिसिस करूनच मग इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घ्या. त्या कामी हेल्प लागल्यास नक्कीच तुम्ही आमच्या टीमशी संपर्क करू शकता, परंतु डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट हा सल्ला नाही आहे. तर सुरू करूयात मित्रांनो. मी इथं व्हॅल्यू रिसर्चच्या साईडवरती आहे. व्हॅल्यू रिसर्च, मी गुगलला व्हॅल्यू रिसर्चला गेलो, त्या ठिकाणी फंडला मी क्लिक केलं. फंडला की क्लिक केल्यानंतर इकडे खाली ड्रॉ डाऊन केल्यानंतर ऑल कॅटेगरीज नावाचा कन्सेप्ट आलाय आणि इकडे लार्ज कॅप स्कीम आहेत किंवा लार्ज अँड मिड कॅप आहेत, फ्लॅक्झी कॅप आहेत, मल्टी कॅप आहेत. आणि मी तुम्ही बघितलं मागच्या एका दिवसाचे रिटर्न, एका वर्षाचे रिटर्न, तर एका वर्षाचे रिटर्न काही स्कीमचे तर एफ डीपेक्षा खाली आहेत, एका वीकचे पण खूपच खाली आहेत, एका महिन्याचे पण खालीच आहेत. आता जर बघितलं एक वर्षाचे तर कुठं सहा सात टक्क्याचे रिटर्न किंवा असं दिसतंय, लार्ज कॅप मिड कॅप सगळ्याच कॅटेगरी. का तर मागच्या पूर्ण एका वर्षामध्ये साधारणपणे मार्केट साईडवेज किंवा खालीच होतं. पण हेच जर तुम्ही तीन वर्षाचे रिटर्न पाहिलात तर पंधरा टक्क्याचे, सतरा टक्क्याचे, सोळा टक्क्याचे, अठरा टक्क्याचे, एकवीस टक्क्याचे, एकोणीस टक्क्याचे, अठरा टक्क्याचे असे तुम्हाला फार बेस्ट किंवा पाच वर्षाचे रिटर्न पण तुम्हाला बेस्ट दिसतील. त्याचबरोबर दहा वर्षाचे रिटर्न पण बेस्ट दिसतील, डबल डिजिट दिसतील किंवा F D plus five percent and above दिसतील. तर मित्रांनो खूप महत्त्वाचा हा विषय आहे की तुम्ही बघताय काय. आता मी याच्यामध्ये इनसाईट गेलो. इनसाईट म्हणजे काय की बाबा मी आता इथं ही जी स्कीम दिसते लार्ज कॅपला मी क्लिक केलं, तर क्लिक केल्यानंतर इथं आतमध्ये लार्ज कॅप स्कीमचं ज्या काही मार्केटमधल्या लार्ज कॅप स्कीम आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या इथं दिसतील. आता यांचे रिटर्न जर तुम्ही बघायला गेलात तर इथं रँक किती आहे काय, त्यांनी काही विशेष फरक पडत नाही, कॅटेगरी काय, एक्सपेन्सेस रेशो काय, वय काय त्या स्कीमचं आणि ॲसेट म्हणजे ए एम काय, असं हे सगळं दिसतंय. आता याच्यामध्ये डायरेक्टली रिटर्न्स दिसत नाही आहेत कोणाचे, बट जर तुम्ही तेही क्लिक करून पाहिलं तर मी असं रँडमली समजा A B S L large cap फंडला click केलं आणि त्याचं जर रिटर्न पाहायला गेलो तर एक मिनटं लोड होत आहे. हे बघा इथं एक वर्षाचा परफॉर्मन्स, दहा वर्ष ऑल परफॉर्मन्स केला मी, तर ऑल परफॉर्मन्स हा इथं लोड होत आहे. तर हा दोन हजार तेरापासून येतोय परफॉर्मन्स आणि तुम्ही जर इथं पाहत गेलात तर दोन हजार तेराला समजा ही स्कीम आली होती, जानेवारी सत्तावीस जानेवारीला दिसतं इथं. तर ही स्कीम आता जर हिचे रिटर्न आपण कन्सिडर केले तर ही सगळ्यात वरची पंधरा टक्क्याची रिटर्न आहेत. म्हणजे ऑलमध्ये टेंटेटिव्हली दहा बारा वर्षात अकरा ते पंचवीस म्हणजे साधारणपणे चौदा वर्षात तुम्हाला पंधरा टक्क्याचा सी ए जी आर त्यांनी दिलेला आहे. सो असं कुठल्याही स्कीमला तुम्ही क्लिक करत गेलात तर you will get की बाबा इकडे चांगलेच रिटर्न बनलेले आहेत. तर सोपं मला काय म्हणायचं आहे की तुम्ही I Q गोष्टीवरती जाऊ नका. हां, दोन दोन तीन तीन वर्ष रिटर्न फ्लॅट असू शकतात, कदाचित दिलेले नसतील, पण ही खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. किंवा तुम्ही मनी कंट्रोलला गेलात, मनी कंट्रोलमध्ये गेलात आणि इकडे सुद्धा काही स्कीमची नावं किंवा टाकलेत आणि पाहिलं तर इथं म्युच्युअल फंड नावाचा ऑप्शन कुठे दिसतोय तो पहा, एम एफ इथे दिसत आहे, याला मी क्लिक केलं तर एम एफमध्ये असं ड्रॅग केल्यानंतर आता इकडे काय दिसतंय, इक्विटी, फोकस्ड इक्विटी, डेट. आता डेटमध्ये जास्त काही बोलायला नको, पण मागच्या पाच वर्षात एका महिन्यात कमी दिसत आहेत, एका वर्षात पण ठीक आहेत, काही फंडनी चांगले दिलेत, पण मागच्या पाच वर्षात सगळ्यांचे डबल डिजिट रिटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. हे कोणत्या कॅटेगरी आहे? हे लार्ज कॅप कॅटेगरी आहे. हे कोणती कॅटेगरी आहे? मिड कॅप कॅटेगरी आहे. मिड कॅपला मी क्लिक केलं असं तर मिड कॅप कॅटेगरीमध्ये हे सगळे फंड आहेत. Multi cap category, sorry multi cap category. तर मल्टी कॅप कॅटेगरीला तुम्ही या दोन वर्ष, कोणाचं दहा वर्ष पूर्ण झाले असतील, तीन वर्षाचे रिटर्न जर बघाले बघा अठरा टक्के, वीस टक्के, अठरा टक्के, तेवीस टक्के, हे तुम्ही बघाल तिसरं तिसरं वर्ष इथं दिसत आहे तीन वर्षाचे रिटर्न. हे तुम्ही तसं पाच वर्षाचे गेलात तरी ज्यांच्या ज्या स्कीमला पाच वर्ष पूर्ण झाली, पण हेच जर तुम्ही महिन्याचा, एक वीकचा किंवा एक वर्षाचा जरी आराखडा घेतला तर तीन टक्के मायनस आहे, आठ टक्क्याचे रिटर्न, असं एक कमी रिटर्न दिसतंय. म्हणजे काय, एखाद वर्ष दोन वर्ष स्कीम परफॉर्मन्स करत नाहीत, पण over a period of time तुम्ही कुठल्याही स्मॉल कॅपला मी क्लिक केलं तर स्मॉल कॅपच्या ह्या स्कीम दिसत आहेत. तुम्ही जर तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षाचा कालखंड घेतला तर बघा हे पाच वर्षात आणि दहा वर्षात डबल डिजिट रिटर्न रिटर्न्स आहेत. पण हेच जर तुम्ही एका वर्षाचा सहा महिन्याचा year to date Y T D बघितलं तर दो एक दोन टक्के मायनस एक दोन टक्के प्लसच आहे. पण तुम्ही म्हणता की हे स्कीम चांगलं करत नाहीत आणि तुम्ही लॉस बुक करून बाहेर पडता. तर मित्रांनो, रियालिटी इथं तुमच्या नेटवरती आहे, तुम्ही बघू शकता. Contra side, large cap side, E L S S, focused, कुठलाही कॅटेगरी लार्ज अँड मिड तुम्ही क्लिक करा ना, म्हणजे इथं ती कॅटेगरी दिसते, मी कुठं कसं जायचं ते पण तुम्हाला दाखवलं. तुम्ही दहा वर्षाचं लार्ज अँड मिड कॅप तर पंधरा टक्के, सोळा टक्के, तेरा टक्के इथं नावं लिहिलेली आहेत. मी नावं डिस्कस मुद्दाम करत नाही आहे, पण हे जर तुम्ही बघितलं तर over a period of time पंधरा सतरा चौदा पंधरा सोळा सतरा याच्यातली बेस्ट अजून फंड मॅनेजर अमकं ढमकं केलं तर शोधता येते. पण पाच वर्षाचे रिटर्न बघा कसे दिसत आहेत. पण हेच तुम्ही वाय टी डी एक वर्षाचे रिटर्न बघाल सात टक्के इयर टू डेट द्यायला म्हणूयात, हे बघा पाच टक्के. मग तुम्ही म्हणता की यार हे रिटर्न कुठे आहेत? आता तुम्हाला एका दिवसातच रिटर्न पाहिजेत तर नाही मिळणार. तुम्ही कुठलीही कॅटेगरी घ्या आणि तुमचं तुम्ही व्हॅल्युएशन करा. मी म्हणत नाही की तुम्ही करा. मिड कॅपला मी इथं क्लिक केलं, तुम्ही सगळेच करा, पण थीमॅटिकलचं वेगळं असू शकतं, पण तुम्ही बघा ना डबल डिजिटच आहे पाच वर्षात, तेवीस टक्के, सत्तावीस टक्के, अठ्ठावीस टक्के, तेवीस टक्के. फक्त Y T D year to डेटला गेलात तर कमी दिसत आहेत. इयर टू डेट मागच्या वर्षी आणि आत्ता मागच्या वर्षी या तारखेला आणि आजच्या तारखेला आपण जर कम्पेअर केलं तर दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के असेच रिटर्न दिसतात. आणि आपण म्हणतो की यार म्युच्युअल फंड सही आहे बट रिटर्न नाही आहे. तर असं काही नाही आहे मित्रांनो. स्वतःला फसवायचं बंद करा. मी तुमच्यासमोर हे सगळं मांडलेलं आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट रातोरात, मी आज जागा घेतली उद्याच्याला विकायला काढली तर काय तिची किंमत वाढेल का? कारण ती वर्षभरही आहे त्या प्राईजला विकते की नाही माहीत नाही. फ्लॅट विकत घेतलं त्याला सुद्धा वर्ष दोन वर्ष लागू शकतील मला कॅपिटल ॲप्रिशिएशन मिळायला, कारण मी बाजार भावाने घेतलेलं आहे. होऊ शकतं मी घेतल्यानंतर कोणीच त्याला त्या किमतीला घेणार नाही, काही दिवस तरी त्यांची मानसिकता नाही होणार. कुठलीच गोष्ट, किंवा मी सोनं घेतलं आत्तामध्ये एक लाख एक एकतीस हजारांनी सोनं घेतलं, ते आता एक पंचवीस समथिंग, एक चौ चोवीस चालू आहे. म्हणजे मी घेतल्यानंतर त्याची पण किंमत कमी झालेली आहे, पण मी त्याच्यासाठी चिंता करतोय का? मला माहिती आहे वर्षभर दोन वर्ष कदाचित सोनं याच रेंजला खेळेल, मला काही अडचण नाही आहे. पण इक्विटीला म्युच्युअल फंडला तुम्हाला असं का करायला करावंसं वाटतं? मित्रांनो हे बघा, ऐक्यू गोष्टी टाळा प्लीज, इत्तंभूत माहिती घ्या. तुम्हाला जर इत्तंभूत माहिती पाहिजे, सब्जेक्ट टू मार्केट रिस्क काय असतं, म्युच्युअल फंड नक्कीच पैसे बनवतं का, का बनवतं, म्युच्युअल फंड नक्की कुठे पैसे गुंतवतं, म्युच्युअल फंड कसं फायदेशीर आहे, कसं कंपॅरिझन केलं तर इतर असेट क्लासपेक्षा का म्युच्युअल फंडच केलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे ना मी एका आहे ना दोन अडीच तासाच्या व्हिडिओमध्ये प्रोग्राममध्ये बनवलेली आहेत. हा प्रोग्राम मी फ्रीमध्ये देऊ शकतो. खाली दिलेल्या फॉर्मवरती जा, आता भरा, फोन करा आणि त्यांना सांगा की let me see that video, मला तो पाठवून द्या, मी त्याची लिंक तुम्हाला पाठवू, तो पहा. त्यातनंही तुम्हाला प्रश्न येत असतील तर नक्कीच तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगा की सर तुम्ही आमच्यासाठी काही वेळ लाईव्ह या. आपण तुम्ही जर मला खूप साऱ्या लोकांनी हे जर केलं तर मी हप्त्यातून एक दिवस, तास, दोन तास तुमच्यासाठी लाईव्ह येतो, तुमच्या प्रश्नांची उत्तर देतो. मित्रांनो मला आवडेल की माझं जे काही बावीस वर्षाचा अनुभव आहे तो मी समाजाच्या उन्नतीसाठी तुमच्यापर्यंत योग्य ज्ञान पोहोचवण्यासाठी वापरला आणि माझ्यामुळं कोणाच तरी भलं झालं तर डेफिनेटली ती सेवा करण्याची संधी मला द्या आणि मला त्याचा आनंदच होईल. तर खाली दिलेला फॉर्म भरा, तात्काळ एस आय पी सुरू करा. तुम्हाला मला सगळी माहिती असल्याशिवाय मी करणार नाही. मित्रांनो पाण्यात पडल्यावर पोहायला येतं, पोहायला आल्यावर पाण्यात जायचं नसतंय. पाण्यात पडा, स्टार्ट करा, सुरुवात करा. तुमच्या मुलांचं उज्ज्वल भविष्य त्या एस आय पीत दडलेलं आहे, तुमचं म्हातारपण त्या एस आय पीत दडलेलं आहे, तुमची वर्ल्ड ट्रिप त्या एस आय पीत दडलेली आहे, तुमची स्वप्न त्या एस आय पीमध्ये दडलेली आहेत. तर नक्की तात्काळ तो फॉर्म भरा, ऑफिसला फोन करा, तो व्हिडिओ मागून घ्या, पहा. त्यातही काही प्रश्न आले तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जर मला पन्नास एक लोकांनी जरी सांगितलं की yes sir you come live, तर आपण एखादं डेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की आपण एव्हरी वीक रविवारी भेटूयात किंवा इतर दिवशी संध्याकाळी भेटूयात, असं काहीतरी आपण डेट ठरवू आणि कंटिन्युअसली मी तुम्हाला मदतीला येतो किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला येतो. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असला तर मित्रांनो, नातेवाईकांना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.